नमस्कार मित्रांनो आज महाराष्ट्र केसरीचं मैदान आज ह्या गुरुसाळ्याच्या आणि खरोखर महाराष्ट्र केसरीचा नक्की ताप देण्यात आलं आणि आज वाद मोठा कारनामा केला आज बघूया दोन शब्द जाणून घ्या दादा कसं वाटत वाटवत सेमीला खाली दोन नंबर सेमीमध्ये खरोखर आदित्य लढत होते नाही नक्कीच ही होती मनात थोडी हालचाल चालूच होती कारण मथुर पण आम्ही मथुर आणि वादल एक भावभाव सारखेच आहेत राहुलदा आमचं चांगले संबंध आहेत आणि ही महिला आम्ही एका जोट्यात पलिली बैल आहेत एकाच्या एकमेकांच्या विरोधात ते अन अनुचित झालेलीच होत्या गाड्या पण यापुढे ही गाडी पण पालताना दिसेल त्याच्यामुळं दोन भाऊभावात लढत होती आणि सेमी पास झाली त्याच्यामुळं चांगलं वाटलं आम्हाला आता असं वाटतं की सेमी एका यावी नाही म्हणून नाही वाटतं गेला वाटतं आपापली आप बहिलं नाही यावी पण आता कसं होतं चिठ्ठ्या तशा निघतात त्याच्यामुळं जे ज्या चिठ्ठीवर येईल तिथे पळालाच लागते इथे काही कारण सांगून जमत नाही असं होतं गॅप घेतला होता पुन्हा त्या तुमचं नाव नाव खरोखर केलं नाही नक्की दोन दोन हप्त्या आपल्याला गुलाल नव्हता दोन हप्त्यानंतर लगेच सलग तीन मैदानात आपण गोलात राहिलो बैलाला बैलला बाहिला नव्हते पुरत थोडस पॅच चालू होते बैल आपल्या स्वतःच्या जोरावर भरपूर स्पीड लावत होता पण कुठेतरी नशिबाची साथ नव्हती भेटत कारण या क्षेत्रात आणि कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला एशी व्हायचं असेल तर नशिबाची पण साथ लागतं ती कुठेतरी आम्हाला थोडीशी नशिबाची साथ नव्हती लागत आता या तीन मैदानात कंटिन्यू आम्हाला गोलाल पात्र होते आता पहिले स्पीड होतो ती स्पीड बघायला भे भेटली आपल्याला नाही <क्रीणी> नक्कीच नक्की आता तीन चार महिने झाले बैल चांगल्या स्पीडला होते म्हणजे पहिले बैलाला असं होतं की तलातनं बैल चाल पलायचं असं प्रत्येकाची ही होती मनात ही होती पण आत्ता बैल जेव्हा तुम्ही तीन चार महिना बैल बघा बैल पुढच्या रा रानाला बैल हातात राहते म्हणजे कुठल्याही बैलासोबत असं नाही बोलत आपण प्रत्येक बैलासोबत पुढच्या रानाला बैल हातात राहते म्हणजे आज बैलाला जेवढं अंतर असेल तेवढा बैल स्पीड वाढवत जाते पुढच्या रानाला आज आज फाटी कशी होते का तर फाटी पाऊस भारी बी पाऊस होता आणि आभाळ वातावरण आणि जेव्हा म्हणणे गाडी लागली त्या शेजारी तर मतवर आपण नाही ना नक्कीच या पाठीला आम्ही सलग तीन वेळेला पाला आलो पहिल्यांदा बकासूर वादल आलो त्याच्यानंतर गुरुवादल आलो आज आणि वादल पाहिलं तिन्ही मैदानात आम्ही या इकडे गुल गोलालात राहिलो आणि एक वैशिष्ट्य म्हणजे कदमवादी मैदानात गेल्या वर्षी आम्ही तिथे दोन नंबर केलेला आज यावर्षी फायनलला राहण्याचं भाग्य भेटलं हेच आम्हाला खूप आ आनंद होतो या गोष्टी सलग फायनल राहणं खूप कठीण आहे पण खरोखर वादनं जी करून दाखवलं खरोखर जी वाटून नक्की काय होणार आहे कोणाचं माहिती नव्हतं शेवटपर्यंत लढत बघाय भेटले आपल्याला नाही नक्कीच कसं होते बैलकडनं जेव्हा निघाला दाव्यावर ना तेव्हा बैलाकडं बघून आम्हाला थोडासा अंदाज येतो पहिलाच काहीतरी करणार आहे कारण जेव्हा बैल चालत चाललेलं तेव्हाच आम्ही बोललो काहीतरी आज आपल्याला गुड न्यूज म्हणजे भेटणार आहे आणि तशीच देवाकडे प्रार्थना करून आज बैलाने आम्हाला चांगली गुड न्यूज दिली आणि गुलाला ठेवलं त्याबद्दल वादळचे मी आणि तांडवचे आभार व्यक्त करतो दादा काय सांगाल तांडव बद्दल काय सांगाल कशी साथ दिली नाही चांगली साथ दिली तो पण नाशिकचा बैल किती दिवस चांगला पलत होता हा पहिला किती दिवस चालू होता पण योगायोग नव्हता येत त्या आज योगायोग आला आणि चांगली लढत होऊन चांगला गुलाल पण या दोन्ही बैलांनी दिला कारण दोन मालकांचा ऋषभ गावडे गुरुवाहिलाचे मालक त्यांचा तो तांडव गुरुवाहिला पासून आमची इच्छा होती एक दोघ गाडी एक पलावी पण गुरु मध्ये नाही आला पण तांडवमध्ये दोघांचा योग आला आणि दोघांची गाडी पलवून आज चांगल्या गुलालत राहिले म्हणजे हा पैरा होण्यासाठी दोन मालकाची पण मन जुळावे लागतात काय सांगाल नाही नक्की नक्की म्हणजे गेल्या वर्षीपासनं म्हणजे आज एक दीड वर्ष झाला हे दोघांचे पहिले एकाच बोल पलवण्यासाठी कारण जेव्हा गुरु गेल्या वर्षी पलत होता तेव्हा त्यांचे पैरे होत होते किंवा आपले पैरे होत होते तालमेल नव्हता जमत यावर्षी तांडव आला तांडवमध्ये पण बरेच चालू होते पण आज झाला दोघांच्या मनानुसार पैरा झाला विजय कबोली यांच्याकडनं कॉन्टॅक्ट झाला तिकडे आणि पैरा झाला विजयने फोन केला असं असं पैरा होते काय करत म्हणजे करूया कारण दोन वर्षाची आप प्रती दोघांना पण होती एक मैदान होऊन जाऊ द्या काय होईल ते होईल आणि आज गाडी मनार की दोघांच्या मनार की गाडी सेमीपास करता आली आणि वादळ आता कुठल्या कुठल्या नंदी सोबत की बाबा कि बाबाय म्हणून नाही आता कोणाच्या सोबत नाही राहिलं फक्त जे खांद एक खांद्या असतील तेच दोन तीन बैल राहिले असतील पण महाराष्ट्राचे जे जेवढे बैल झाले आहेत त्या सगळ्या बैलात पळलेल्या आहेत कारण आज कोण असा राहिलाच नाही की ज्या बैलांमध्ये पाल नाही म्हणून बरेच जणांची इच्छा वादळमध्ये पण आम आमची इच्छा होती ज्या बैलामध्ये पालण्याची आणि ती इच्छा आमची पण पूर्ण झालेली आहे या दोन व दोन तीन वर्षात बऱ्याच जणांची इच्छा वादलमध्ये पालण्याची त्यांचे पण स्वप्न लवकरच पूर्ण करू कारण फक्त प्रत्येकाने आम्हाला समजून घ्या कारण बैलाच्या स्पीडच्या नुसार आम्हाला पैरे करायला लागतात कारण ह्या इकडच्या बिनजोड आणि ह्या मैदानाच्या याच्यात पैरे करताना भरपूर अडचणी येतात विषय म्हणजे अडचणीचा विषय म्हणजे कसा होते एकाच गुलाल गेला तरी दुसऱ्या मैदानाचं लगेच पैरे चेंज होतात हे तुम्हाला पण माहिती आहे आणि त्याच्यामुळे कसं ते फाटी मैदान बघून आम्हाला पैरे करायला लागतात त्याच्यामुळं प्रत्येकाला बैल देईल जेव्हा बैल फ्री असतो तेव्हा मी ज्यांचे ज्यांचे कॉलेज मी स्वतःहून कॉल करून पहिले करतो आता तुम्ही गुरुवाल्यांचं बघितलं असेल किंवा बरेच अशी बैलं झाली मैबूब झाला हे बरेच जणांची बैलांची विषय असतो कधी इच्छा असतं आपण जेव्हा बैल नक्कीच पूर्ण करतोय असं सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल फक्त राग मानू नका प्रत्येकाला बैल देण्यात येईल भाऊ भावांचा सहज कधी पाळताना बघ बघायला भेटेल आता नक्कीच लवकर पाळताना भेटेल कारण का दोघांचा बड्डे पण एकाच दिवशी असतोय शंभर टक्के या महिन्याच्या आतच तारीख नाही सांगत पण या महिन्याच्या आत ही दोन दोन्ही बैल एकावर पालताना दिसतात कारण दोन वर्ष प्रेक्षकांची भरपूर इच्छा आहे मुंबईवाल्यांची पण इच्छा आहे आणि एका प्रेक्षकांची भरपूर इच्छा आहे ही गाडी एकत्र पालाव बऱ्याच जणांचा जा मेसेज येतात दादांचा आमची चर्चा होते पण कसं होते दोघांनी एकमेकाला दिलेली बैल असतात त्याच्यामुळं प्रत्येकाला शब्द जपून ठेवावे लागतात पण या महिन्यात तारीख लवकरच म्हणजे लवकरच प्रेक्षकांना ही गाडी पालताना दिसत दादा जेव्हा रिवर्स आपला बैल येतो पहिल्याला खूप अडचण येते का नाही रिवर्सचा विषय असा नाही बैल आपला तुम्ही बघता तरी गुलाल पडत होते पण बैल आपला कुठे कमी पडत नव्हता बैल आपला पलतच होता पहिल्याला नाही काय अडचण येतच नाही कारण कसं व्हाय आहे का ठीक आहे आपण एक नंबरचा बैल नाही टाकणार पण दोन नंबरचा जो बैल टाकतो जो आपल्याला बैलाला सुटेबल होईल त्यानुसार आपण पैरे करतोच त्याच्यामुळे बैलाला पैरे वेटिंगला लागत मी आताच सांगितलं ना की ज्या लोकांचे फोन येतात पहिल्यासाठी त्यांना बैल द्यायला ता भेटत त्या टायमात आपण त्या माणसांना फोन करतो आज बैल फ्री आहे तुम्हाला पाहिजे आम्ही बैल देतो मी असं नाही की तुम्हाला नाहीच द्यायचं पण म्हणजे आपण बोलतोय बैल आपला कमी नाही पडतो बैलाच्या हिशोबात आपला बैल चांगलाच बोलतोय असं आता मुंबईवरून एवढं सगळं मॅनेज कसं काय करताय म्हणजे तुम्ही असताय मुंबई मुंबईला असताय नाही आपण बघा आज विश्वासनं आज बैल विजय कबुले यांच्याकडे शिरवाल ग्रुपकडे आहे आज माझ्यापेक्षा म्हणजे आमचं बैल असं नाही याच बैल आहे आणि ही लोक आमच्यापेक्षा तरी ही लोक जास्त ते बैलाची काळजी घेतात म्हणजे आमचे तासाला विजय कबुले मी आणि या पोरांचे फोन चालू असतात आता व्हिडिओ कॉल करतील आता बैल असाय रात्री कॉल करतील म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला किंवा जरी बैल गोट्यानं बाहेर चालवायला नाही असेल तरी मला फोन करूयात असं असं चाललंय म्हणजे दोघांचं आमची मनं जुलतात आणि दोघांच्या मनानुसार आज बैल चांगल्या ठिकाणी आहे आणि ती पोरं चांगले आहेत बैल म्हणजे घरच्या घरच्या ठिकाणीच आहे असं त्याच्यामुळं बैलाचा काय तेवढा विचार नाही म्हणून मुंबईमध्ये आम्ही बेपी राहतो आज प्रत्येक मैदानाला येण्याचं कारण होतं आम्ही यांच्या याच्यावर विश्वासावर येतो कारण ही पोरं शिरोलाली पोरं आहेत त्यांच्या विश्वासावर आपण एवढे ये लांब येतो दादा काय सांगाल अजून आपला आपलं ड्रायव्हर आहेत ते कधी वादाच्या गाडीवर बसताना दिसतील अच्युत बरेच वेळेला बसलाय अच्युत आता, आता या सीजनला नक्कीच बोललो ना जी गाडी बनणार आहे त्या गाडीवर तो अच्युत बसताना दिसेल म्हणजे भाऊ भावांचा साथ आणि अच्युत ड्रायव्हर हे शंभर टक्के म्हणजे भाऊ भावांचा साथ प्लस अच्युत वादलचा पहिला मालक अच्युत हे हा त्रिकूट तुम्हाला बघायला भेटेल आणि शक आम्ही म्हणजे मी एक वैयक्तिक आणि विजय कपूर यांनी आमच्या ग्रुपकडनं सनी ड्रायव्हरचा मी आभार व्यक्त करतोय आज बैल म्हणजे जवळजवळ चार ते पाच महिने सलग आपली बैल बैल पलवते तो पण आज मनातनं म्हणजे प्रत्येक गाडी प्रत्येक बैलासोबत सोबत पालताना पल पलवताना बैल एकदम मनातनं पलवते आणि त्याचे म्हणजे आज बैलावर विश्वास भरपूर आहे कारण त्याचा पण एक शब्द असतो की बैलाला कुठलाहून बैल घाला आतपर्यंत बैल आपल्याला हातात न सोडून देत नाही म्हणजे एक विश्वास बसला त्याचा या बैलावर आणि त्याच्या मुलं जरी सेमी असेल कुठला गट असेल आमच्यापेक्षा तो पहिले हक्काने सांगते टाका गाडी मी गाडी लावून दाखवते म्हणजे आज त्याचा एवढा ड्रायव्हर सारखा झाला जवा मैदान पडलं असत किती दिवसात असते नाही आपलं चार ते पाच दिवस अगोदर किंवा एक हप्ता अगोदर पण नियोजन असतं कारण कसं होते तारखा ओपन मैदान ठराव पडतात त्याच्यामुळं प्रत्येकाला तारीख द्यायला लागते या मैदानाला तुम्हाला त्या मैदानाला तुम्हाला त्याच्यामुळं हप्त्याच्या आता आपलं नियोजन होऊन जाते आणि पंधरा दिवसाच्या वर आपण नियोजन करत असं आता वादाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे पाच तारखेच्या मैदानाला पडेल बारा सतरा आणि चोवीस तारीख म्हणजे जी ओपन मैदान पडली त्या मैदाना शंभर टक्के पलत नाही आदात मध्ये नाही पलवत कारण तुम्हाला माहिती बैलाच तल तेवढा बैल सेमीला गटाला आदात वासराला घेऊन चालतोय म्हणजे सेमीला बैल विचार नाही करत मगच कशा माहित आहे का आपण त्या आदात मध्ये द्यायचं त्याच्याविषयी पण उद्या काय त्यांच्या बैलाला दुखापत झाली कारण बैल किती हातात असला तरी बैला समजून घेत नाही समोरच्या कारण एकदा गाड्या पास झाल्यानं मग तो बैलाचा विचार करत नाही मगच आपल्या मुलं त्या आदात वासराचा उगाच हे नको आणि जर आपल्या लेवलचा वासरू असेल आता बघा आता मध्ये आम्ही घाना भाऊ मध्ये त्याच्यानंतर एकामध्ये पाल आलो तर त्या वाईलांचा स्पीड आता सध्या राजा उर्मिला त्यांचा राजा हा ही जी वासरं आहेत ही म्हणजे त्या सोबत पाळण्यासारखी आहेत त्याच्यामुळं अशा वासरांसोबत आपण टाकायला कधी पण तयार असतो आणि जे तुमचे बाकीचे पण नंदी आहेत ते घरचा साज कधी पळताना दिसणार आहे आमच्या घरचा साज बिंजोडला पळतोय आणि वादळ महाराज फेराच्या मैदान सासवडच्या मैदानात पाळलेली आहे त्याच्यामुळे याचे पुढे पण पालताना शंभर टक्के दिसत धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाचायला तुम्हाला शुभेच्छा नक्की तुमचे दोघांचे आभार अमित आणि विश्वा कारण विश्वास प्रत्येक मैदानात असल्यावर कॉल असतो नियोजनासाठी पण कॉल असतो भरपूर प्रयत्न करतो की दादा हा ही गाडी पालवा ही ती गाडी पालवा पण शंभर टक्के तुझ्या मनातली गाडी जी आहे ती शंभर टक्के चांगल्या मैदानाला पलेल आणि जेव्हा तुला बोलतो मी शब्द त्या मैदानात गाडी बोलात राहते तर राहते धन्यवाद दादा